नाशिक जिल्ह्यात सर्वत्र विधानसभा मतदान उत्साहात पार पडत असून मतदानाला अत्यंत शांततेत सुरुवात झाली असून सकाळी 7 वाजता मतदानास प्रारंभ झाला. तेव्हा थंडीमुळे सर्वच मतदान केंद्रावर अत्यंत तुरळक मतदार आपला मतदानाचा हक्क बजावताना दाखल झाली होती. मात्र नंतर हळूहळू थोड्याफार रांगा दिसू लागल्या. नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये सिडको म्हणजेच नवीन नाशिक भागात बहुतांश मतदारसंघामध्ये मतदार सकाळी लवकर मतदान केंद्रावर जाताना दिसले. मात्र मतदान केंद्रात उमेदवारांनीही आपला मतदानाचा अधिकार बजावला. नाशिक पूर्व, पश्चिम व मध्य आणि देवळाली मतदारसंघात सर्वच उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला.
मतदान हा घटनेने दिलेला आपल्याला अधिकार आहे आणि लोकशाहीचा हा उत्सव आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानात सहभागी होऊन मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. कारण 5 वर्षात एकदा निवडणूक येते आणि आपला हक्क बजावून आपण लोकशाही बळकट करावी आणि लोकशाहीचा उत्सव हा साजरा करावा. 5 वर्ष जर तुम्ही काम केलं, जनतेच्या संपर्कात राहिलात आणि सातत्याने लोकांची कामं जर केले तर मला वाटतं निवडणुकीत तुम्हाला टेन्शन राहत नाही. आणि त्याच्यामुळे 5 वर्ष मी जे सतत काम केलं आहे त्याचं फळ 23 तारखेला जनता मला नक्कीच देईल हा मला विश्वास आहे.
तसेच शासकीय कर्मचाऱ्यांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनीही मतदानाचा अधिकार बजावला. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी 75% अधिक नेण्यासाठी उत्साहात मतदान करावी असे आवाहन केले.
नमस्कार, मी जलज शर्मा, जिल्हाधिकारी नाशिक. आताच मी जाऊन मतदान केलेलं आहे. सर्व मतदान केंद्रावर चांगली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की सर्वजण जाऊन लगेच आपले पोलिंग बूथमध्ये जाऊन मतदान करावं. धन्यवाद.
पूर्व विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे गणेश गीते, पश्चिममधील महायुतीचे उमेदवार सीमा हिरे, पूर्वमधील महायुतीचे उमेदवार राहुल ढिकले, मध्यमधील महायुतीचे उमेदवार देवयानी फरांदे, महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते, पश्चिम मधील महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर, महायुतीचे उमेदवार सरोज आहेर तसेच राजश्री आहिरराव, महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश घोलप यांच्यासह देवळाली, नाशिक पूर्व, पश्चिम, मध्य भागात उत्साहपूर्ण मतदार आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसून येत आहे.
आज या ठिकाणी मी स्वतःही मतदान केलं. जनतेमध्ये परिवर्तनाचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि निश्चितपणे आज परिवर्तनामुळे जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी होईल. मतदारसंघात झालेल्या गाड्यांच्या तोडफोडी, दादागिरी, गुंडागर्दी, रेकॉर्डवरचे गुन्हेगार घेऊन फिरणे हे सर्व बघितलेलं आहे. निश्चितपणे मतदार सुज्ञ आहे. मतदार या ठिकाणी परिवर्तन निश्चितपणे घडवतो.
सगळ्यात प्रथम मी तर खरंच आज आनंदी पण आहे की आज आम्हाला खूप छान पद्धतीने लोकांनी सहकार्य केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा डोर टू डोर जात होतो, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होतो. समोरच्या उमेदवारांनी आम्हाला खूप त्रास दिलेला आहे, पण सगळ्या नाशिककरांना मी विनंती करेल की तुम्ही खरंच ह्या सगळ्यांनी दाखवून द्या की 23 तारखेला विजय कोणाचा होणार आहे आणि नक्की सगळ्यांनी संविधान पद्धतीने आम्ही लोकशाही जी असेल, जे काही असेल ते सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण समोरच्या उमेदवारांनी आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचू दिलेलं नाही. तुम्ही सर्वांनी गणेश भाऊंना विजयी करायचा आहे आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, मतदार राजा खूप सुज्ञ आहे, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. माझ्या सासूबाई असतील, माझे दीर असतील, आमच्या पूर्ण कुटुंबाला इतका त्रास झालेला आहे. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो नसेल तरीही तुम्ही 23 तारखेला नक्की गणेश भाऊंचा विजयाचा गुलाल त्यांच्यावर टाकायचा आहे आणि आज सगळ्यांनी मतदान करायचे आहे. धन्यवाद.
पोलिसांकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आल्याने मतदान शांततेत पार पडत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.